श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमधले आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही बघत असता की आपल्याला अस्तरचा ब्लाऊज शिवतो, परंतु आपल्या शोल्डर खाली येते आणि आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजला मागून पुढून आपल्याला गोट मारायला व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप खराब दिसते आणि आपला पाठीमागूनही ब्लाऊज वरती उचलला जातो. यासाठी आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, अस्तर आपल्याला कापून घ्यायचे आहे आणि त्याच्या जो साडीचा भाग आहे तोही आपल्याला त्याच्याबरोबरच कापून घ्यायचा आहे. आपल्याला अस्तरवरती तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे गळा आखून घेतलेला आहे. वरती 2.5 इंचाची खूण करून आणि खाली 3 इंचाचा गळा आपल्याला पूर्णपणे कापून घ्यायचा आहे. खाली 3 इंचाचा गळा कापल्यामुळे आपला थोडासा पसरट गळा होतो आणि आपल्याला परफेक्ट तो बसतो. वरती 2.5 इंचाची खूण करून आपण हा गळा पूर्णपणे कापून घेतला. नंतर आपल्याला काय करायचे आहे, अस्तरचा जो भाग आहे साडीचा त्याच्यावरतीही आपल्याला 2.5-2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल की आपला शोल्डर जे आहे ते आपल्या अस्तरचे शोल्डर आणि साडीच्या पिसाचे जे शोल्डर आहे ते एका जागी लागणार आहे आणि त्यामुळे आपले शोल्डर इकडे तिकडे पसरणार नाही आणि आपले शोल्डर खांद्यावरून उतरणार नाही. अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे कात्रीने कट करून खुणा करून घेतलेल्या आहेत. आता यावरती मी अस्तरचा भाग ठेवून त्याला कडेने टीप मारून घेणार आहे. आता आपल्याला याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचे आहे की आपल्याला अस्तरचाच फक्त भाग कट करायचा आहे गळ्याचा, साडीचा अस्तरचा भाग कट करायचा नाही, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित बसणार नाही. आपण दोन्हीही कट केले तर आपला व्यवस्थित गळा बसणार नाही. अशा प्रकारे मी एकावर एक मांडून आपला गळा शिवून घेतलेला आहे आणि मधला भाग आपल्याला पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर त्याच्या कडेला थोडी थोडी जागा असेल त्याला कात्रीने तिरके तिरके कट करून घ्यायचे आहे आणि हा गळा पलटी मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे मांडले आहे ते आणि कशा प्रकारे आपल्याला पलटी मारायचे आहे. आपण नेहमी अस्तर मांडताना सरळ दिशेने मांडायचे आहे, जेणेकरून खालचा ब्लाऊजचा पीस सरळ मांडायचा आणि त्याच्यावरती अस्तरचा पीस मांडायचा, जेणेकरून पलटी मारून तो उलट्या साईडला जाईल. अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला गोटही करायचा वाचणार आहे आणि शोल्डरही परफेक्ट जागेवर बसणार आहे. आणि मागून ब्लाऊज आपला पूर्णपणे उंच का उचलतो, तर आपण काय करायचं आहे, असा ब्लाऊज उचलू नये म्हणून प्रत्येक ब्लाऊजला आपल्याला कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. अस्तरचा ब्लाऊज असेल तरीही त्याला कंबरपट्टी लावल्यामुळे आपला ब्लाऊज सेफमध्ये बसतो आणि आपला मागून पाठीचा भाग उचलला जात नाही.
अशा नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.